शरदचंद्रजी पवार पक्ष यांच्या लोकसभा मतदारसंघाच्या आपल्या लोक उमेदवार सौ सुप्रिया सुळे यांचा प्रचार आम्ही गेल्या महिन्यापासून सुरू केला आहे. आणि सर्वप्रथम ताईंचा जो कामाचा अहवाल होता तो अहवाल मी मतदारापर्यंत पोहोचवायचं काम केलं. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने ज्यावेळेस आम्हाला तुतारी वाजवणारा माणूस हे आम्हाला दिलं, ते आम्ही मतदानात पोहोचवायचं पण काम केलं आहे आणि आणखीन सुरू आहे. आता कोपरा सभा सुरू, कोपरा सभा प्रत्येक आम्हाला एवढा भरपूर प्रतिसाद मिळाला की प्रत्येक माणसाच्या तोंडामध्ये तुतारीवाला तुतारीशिवाय पर्याय नाही. सर्व वयोवृद्ध लोक ताईंच्या पाठीशी उभे आहेत आणि साहेबांच्या पाठीशी उभे आहेत की जो डिसिजन राष्ट्र हा जुना त्याच्यामध्ये जो झाला, हे त्यांनी जो स्वतःचा आहे म्हणून त्यांनी घेतलं, चिन्ह खेचून घेतलं, हे अजून पोचलेलं नाहीये. त्याच्यामुळं ही सर्व पवार साहेबांच्या विचार लोक ही पवार साहेबांच्याच राहिलेली आहेत, निष्ठावंत लोक. आणि मला एक सांगायचे, मला सांगायचं की गेल्या की कुठं होता येत विरोधकांचा त्यांनी असा एक प्रश्न केलेला होता. मला चॅरिटेबल ट्रस्टच्या त्यांना शिष्यवृत्ती आहे, मुलींना सायकल वाटप, दिव्यांग त्यांनी नियंत्रण केले, साहित्य आहे, आणखी साहेब शस्त्र केलेले आहेत, अशी जर कामं आणि ह्या आपल्या प्रिय खास समजून घेऊन पार्लमेंटमध्ये केलेले आहेत आणि ते प्रश्न मांडण्याची पद्धत सर्व दिली. अशा जर प्रकार आपल्याला यांचं नेतृत्व लाभत असेल पण त्यांना पार्लमेंट गाजवण्यासाठी का पाठवू नये? तर आम्हाला ही प्रत्येक इंदापूर तालुक्याच्या प्रत्येक गावात एवढा प्रतिसाद मिळत आहे की त्या मतदारांच्या विश्वासावरती मी सांगते की आम्ही 1 लाखाच्या जास्तीत जास्त इंदापूर तालुक्यात सुप्रियाताईंना आम्ही भरघोस मताने निवडून देणार आहेत, एवढं बोलून.
महारुद्र पाटील साहेब, आणखी कोण आहे का गळा?
भविष्यात काय असतं, राजकारणात काय येऊ शकतं, त्यामुळं कोण येतील ते
अजून कुणाला वाटलं तर येऊ शकतात.
नियोजन आहे का कोण आहे?
हळूहळू बघा तुम्ही.
हे आल्यावर आणखी का येऊ शकतात ना.
नाही की आणखी भरपूर लोक.
या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पत्रकारांचे मनापासून आभार.
माजी तालुका.